नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. जुन्या चित्रपटातलं एक गाणं आहे, राम का नाम बदनाम करो मत करो, देखो दीवानो तुम ये काम ना करो, राम का नाम बदनाम न करो. या गीताची आठवण याचं कारण असं, नाशिकला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनामध्ये विरोधकांना रावण आणि रामाचे मुखवटे घेऊन रावण फिरतायत असा आरोप करण्यात आला, तर उद्धव ठाकरे यांना रामाची उपमा देण्यात आली. हे कोण केलं? संजय राऊत. ते म्हणाले की राम जेव्हा वनवास संपून अयोध्येत परत यायला तेव्हा त्याचं ठिकठिकाणी स्वागत झालं, तसं स्वागत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं होत आहे. त्यांचा संयम, त्यांचं शौर्य अशी स्तुती सुमने उधळत थेट रामाची उपमा उद्धव ठाकरेंना संजय राऊतांनी देऊन टाकली. आता आपण बघतो राजकारणामध्ये अशा पद्धतीनं एकमेकांचं कौतुक करण्याची सवय असतेच आणि त्यातही ज्याचं खावं मीठ त्याचं वाजवावं नीट अशी एक म्हण आहे. त्यामुळे संजय राऊतांना उद्धव ठाकरे शिवाय कोणाची टिमकी ते वाजवणार आणि ते कौतुक करत राहणार. मुद्दा काय आहे की खरंच रावण कोण आहे? राऊत असं म्हणाले की जागोजागी रावण आहेत, तुमच्या गावात रावण आहेत. त्या काळात एकच रावण होता, आता रावणांची संख्या वाढली आहे. आता हे विधान खरं आहे, गावोगावी रावण वाढलेत, पण राम कोण आहेत? राम म्हणजे संजय राऊतांकडे असणारे ते राम का, आणि बाकी विरोधक म्हणजे रावण का? हे कोणी ठरवलं? हे जे स्वतःच अशा उपमा देऊन आपली उंची वाढवण्याचा प्रयत्न केला जातो ना, लोकांना कळतं. अहो, रामाची बाजू म्हणजे काय? अयोध्येत जे रामाचं मंदिर उभं राहिलं ते कोणाच्या प्रयत्नामुळं? त्याला मिळणारा प्रतिसाद, जनतेने पैसे दिले, कोणाच्या आवाहनामुळं दिले? जनतेने कोणावरती विश्वास ठेवला? उद्धव ठाकरेवर विश्वास ठेवून दिला? काँग्रेसवर विश्वास ठेवून दिला? कोणावर विश्वास ठेवून दिला? विश्व हिंदू परिषद असेल, गोविंदगिरी महाराज असतील, हो की नाही, संघ परिवार असेल, यांच्यावरती विश्वास ठेवला का उद्धव ठाकरेवर विश्वास ठेवला का संजय राऊतावर विश्वास ठेवला?
याचं तरी भान असलं पाहिजे. आत्ता हे जे काही चालू आहे ते कसं राजकारणासाठी चालू आहे. एक तर मुळात हे सगळं घडताना तुमच्याच्यानं जाणं होत नसेल नका जाऊ, पण विघ्न आणण्याचा प्रयत्न करू नका, त्याला त्याच्यामध्ये वाटेत बाधा आणण्याचा प्रयत्न करू नका, त्याला नावं ठेवण्याचा प्रयत्न करू नका, असं आपल्याकडे सांगितलं जातं. बापारे, एखादी चांगली गोष्ट जर होत असेल, तुम्हाला शक्य नसेल तिकडे जाऊ नका, पण त्यात अडथळे आणण्याचा प्रयत्न करू नका, असा सल्ला आपली ज्येष्ठ मंडळी घरोघरी देत असतात. आता काय झालंय, उद्धव ठाकरेंच्या घरामध्ये ज्येष्ठ कोण आहेत? उद्धव ठाकरेच आहेत. आणि त्यामुळे त्यांना देणार कोण सल्ला ना? त्यांचे एकमेव सल्लागार संजय राऊत आहेत. आणि काय आहे, राजकीय भाष्य तुम्ही काही करा, पण रामाला कशाला मध्ये ओढताय? बरं, हे काय विधान केलं उद्धव ठाकरेंनी? शिवसेना वारसा हक्काने माझ्याकडे आहे. अरे बाबा, वारसा हक्काने प्रॉपर्टी मिळते. शिवसेना हा पक्ष आहे, ती खाजगी प्रॉपर्टी नाही. मग एकदा जाहीर करून टाका, शिवसेना हा पक्ष माझी खाजगी प्रॉपर्टी आहे आणि तो पक्ष माझ्याकडे राहील, असं तुम्ही जाहीर केल्यामुळे होत नाही, कारण ते नोंदणी करताना काय आहे हे सर्वांना माहिती आहे. मग जो काही निर्णय लागेल तो न्यायालयीन करेल ना, त्यात माझी प्रॉपर्टी, माझा वारसा हक्क असा होत नाही. मालमत्ता तुमची जी आहे ना, ती स्थावर मालमत्ता ही कदाचित वडिलांची तुम्हाला मिळेल ना, तो तुमचा हक्कही आहे मागण्याचा, पण त्यांनी एकूण जे वैचारिक ठेवा ठेवला आहे त्याचे हकदार कोण आहेत? आता भांडणं झालं तर न्यायालय जो निर्णय देईल तो निर्णय तुम्हाला मान्य करावा लागेल. पण उद्धव ठाकरेंची आत्ता अवस्था अशी झाली आहे, घरका ना घाटका, आणि त्यामुळं ते सुसाट सुटलेत बोलत, तोंडाला येईल ते बोलतायत. मग जे वाटेत येतील सगळ्यांना शिवाय देणं चालू आहे. मग संघाला शिवाय देणं चालू आहे, हिंदुत्वाला शिवाय देणं चालू आहे. माझं हिंदुत्व म्हणजे कसं, तुमचं हिंदुत्व कसं हे नाहीच ठरवणार. जे काही आहे ते चांगलं म्हणजे मी आणि बाकी सगळे वाईट. जगामधला एकमेव चांगला पक्ष कुठला तर काँग्रेस. जगामधले एकमेव वयोवृद्ध तपस्वी ज्ञानवृद्ध कोण तर शरद पवार, असं त्यांना सुचायला लागलेलं आहे. आणि बाकी जे सगळे आहेत अन्य देशातले पक्ष हे सगळे वाईट. शिवसेनेत उद्धव ठाकरे गटासोबत येतील ते चांगले आणि बाकी सगळे वाईट, असं दुसऱ्याच्या नावानी बोटं मोडल्यामुळं ग्रामीण भागामध्ये असतं बघा की ते बायका असं बोटं मोडत शिवाय देतात, तुझी रणकी बसू दे, तुझ्या अजून 10 कुळाचं सगळं कुळ बुडू दे, असं शिव्या सराप दिल्यामुळं काही होत नाही.
कावळ्याच्या श्रापामुळं ढोर मरत नाही अशी म्हण आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे भले बापडे ते कितीही शिव्या श्राप देऊ देत, पण जे घडणार आहे समाजामध्ये ते घडणारच आहे. त्यांनी त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी जे करायचं आहे ते नक्की केलं पाहिजे, त्याचा विरोध असण्याचं कारण नाही. पण अकारण कोणाला शिव्या दिल्यामुळं तुम्ही मोठे होत नाहीत. तुम्ही जर मोठे व्हायचे असेल, छोट्या रेघेपेक्षा मोठी रेघ तुम्ही काढा. शिव्याश्राप दिल्यामुळं, ती रेघ मोडल्यामुळं काही होत नाही. तुम्हाला पुसून नाही तर तुमची रेघ पुढे काढली पाहिजे, मोठी असली पाहिजे असं सांगितलं जातं. हे साधं तत्त्वज्ञान देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे हे विसरून गेलेत, कारण त्यांची बुद्धी आता भ्रमिष्ट झाली आहे, त्यांना सुचेन असं झालं आहे आणि त्यातूनच हे सगळे प्रकार घडतायत. शिवसेनेचं जे नाशिकचं अधिवेशन झालं, या नाशिकच्या अधिवेशनामध्ये गरळ ओकण्याचं काम उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलं, त्याचा काहीही उपयोग संघटनेला होणार नाही, अन्य ज्यांच्यावरती टीका केली त्याच्यावरती परिणाम होणार नाही. फक्त होतं काय, नळी फुंकिले सोनारे इकडून तिकडे जाये वारे, एवढंच होणार आहे हे मात्र नक्की. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.